रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपण भुजगाव येथील वीर बजरंगबली आश्रमामध्ये काल रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो. या ठिकाणाहून आपण आजचा पुढचा पडाव चालू करतोय. आश्रमात परवानगी घेण्यासाठी महाराजींना विचारलं, महाराज जी, आपकी अनुमति हो तो आगे निकलता हूँ परिक्रमा के लिए. तो महाराज जी बोले, मैं अनुमति देने वाला कौन होता हूँ? अगर मैं अनुमति नहीं देता तो आप रुक जाएंगे यहाँ पे? मैंने बोला, हाँ, रुक जाऊंगा. कितने दिन के लिए रुकोगे? मैंने बोला, महाराज जी, जब तक आप अनुमति नहीं देते तब तक रुक जाएंगे. महाराज जी म्हणाले, चार महिन्यासाठी थांबा. ठीक आहे म्हटलं, रुक जातो. आतमध्ये गेलो, बॅग वगैरे ठेवली, दहा पंधरा मिनिटं थांबलो. महाराज जी म्हणाले, एक काम करो, आप जाओ, आपके पास से सेवा लेने की मेरी इच्छा नहीं है, आप जाओ, परिक्रमा पूरी कर लो आपकी. अनुमती घेतली आणि आलो. आता म्हटलं चार महिने आपल्याला इथंच थांबायचंय, पण महाराजींनी परवानगी दिली, निघालो पुन्हा एकदा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचा पुढचा पडाव आपण सुरू केलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप कडक थंडी आहे. सकाळचे आठ वाजलेत. आठ वाजता आपण आश्रमातून बाहेर पडलोय, तरी सुद्धा एवढी थंडी आहे की आश्रमातून बाहेर पडणं शक्य होत नाही. लोक अजूनही शेकतात आहे. सकाळी दहा वाजेपर्यंत या ठिकाणी थंडी असते आणि एवढ्या कडक थंडीला इथली लोक म्हणतात दोन दिवस झाले थंडी कमी आहे, म्हणजे इथं किती जास्त थंडी असेल विचार करा. अजून साधारण शंभर सव्वाशे किलोमीटर पुढे आपण गेल्यानंतर थंडी कमी होईल गुजरातच्या हद्दीमध्ये. एक सांगायचं राहिलं होतं, आपण महाराष्ट्र ज्या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये आपण एंट्री केली भादल महाराष्ट्राकडून, तिथपासून ते महाराष्ट्राची हद्द संपेपर्यंत साधारण पंच्याण्णव किलोमीटरचा प्रवास आपला महाराष्ट्रातून होतो. त्यात नंदुरबार जिल्हा प्रामुख्याने लागतो आणि अजून कोणता जिल्हा लागतोय ते आपण पुढे गेल्यावर बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचाही प्रवास आपला या अशा डांबरी डांबरीनेच होणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण जे वीर बजरंगबली आश्रमात रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो, तिथून पुढे दोन किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी सुरवाणी म्हणून गाव लागलंय आणि या गावामध्ये मोठी अशी आश्रमशाळा आहे बघा, आणि गावही बऱ्यापैकी दिसतंय. रस्ता तर मोठा आहे हा, आणि असाच आज आपला या डांबरी रस्त्या रस्त्याने परिक्रमेचा प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागतात बघा. हा जो डाव्या बाजूचा बारका रस्ता आहे तो घ्यायचा नाही आपल्याला, सरळ निघायचा आहे.
पाठीमागं धडगाव लागल्यापासून आपण हा रस्ता अजिबात सोडलेला नाही आणि कुठंच सोडायचा नाही आपल्याला हा रस्ता. सरळ या रस्त्याने चालत राहायचंय. आणि धडगावपर्यंत पोहोचताना सुद्धा आपण खप्परमाल नंतर वरती उतरताना जो रस्ता घेतला होता त्या रस्त्याने सरळ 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 आपल्याला खाली उतरत यायचंय. ते आपल्याला सावऱ्या टिगरपर्यंत, सावऱ्या टिगर नंतर वळसा घालून आल्यानंतर परत जो रस्ता लागतो तो रस्ता शेवटपर्यंत आपल्याला सोडायचा नाही. जिथं जिथं काय सोडायची रस्ता सोडायची गोष्ट असेल ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. सुरवानीच्या थोडंसं पुढं आल्यानंतर बघा या साईडला एक दरी लागल आणि इथे एक झेंडा दिसेल तुम्हाला. या झेंड्याच्या शेजारून पाऊल वाट आहे, या पाऊल वाटेने आपल्याला खाली उतरत जायचंय. हा थोडासा शॉर्टकट आहे. इकडून डांबरी आहे, या डांबरीनी न जाता या पाऊल वाटेने जर गेलं तर आपलं थोडंसं अंतर वाचेल जायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा हापसा पण दिसतोय बघा, या दरीतून खाली उतरायचंय म्हणजे आपला गोल वळसा जो घालायचा आहे तो वाचेल. त्या रस्त्याने जर गेलो असतो तर घाटाघाटाने गोल गोल फिरत आपल्याला उतरावं लागलं असतं आणि हा रस्ता उतरायला सोपा आहे. फक्त पाऊस काळात थोडंसं चिखल होत असेल म्हणून उतरायला अवघड जात असेल, पण इतर वेळेस हा उतरायला काय अवघड दिसत नाहीये. बघा अशी पाऊल वाट आहे आणि पाऊल वाटेने आपण पलीकडे डांबरीला निघतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाऊल वाटेने चालत चालत आल्यानंतर पुढे आपल्याला एक नाला लागलेला आहे. या नाल्याच्या पलीकडे आपल्याला जायचंय आणि त्याच्यानंतर डांबरी रोड लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नाला, पाणी, पाऊलवाट, दगडधोंडे, डोंगर हे बघितल्यानंतर थोडी मजा येते, जी मजा डांबरी रस्त्याने आपल्याला येत नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे नाला क्रॉस करून आल्यानंतर या शेतातून आपण पुन्हा डांबरी रोडला लागलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलोय आणि हा बघा जो घाटातून डांबरी रस्ता आलाय त्या डांबरी रस्त्याला आपण परत येऊन भेटलोय. अशा प्रकारे आपला हा थोडासा शॉर्टकट झालाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या कच्च्या रस्त्याने खाली आलो, डांबरी लागला आणि डांबरी रस्त्याने साधारण शंभर दीडशे मीटर पुढे आल्यानंतर मोजरा नावाचं गाव लागलेलं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीचं एक गाव लागलंय. त्या गावाची सुरुवात या ठिकाणी होते. मोजरा गाव आहे हे. आणि आता याच्याही पुढे आपल्याला जायचंय कुंडाल या गावापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मग आपण भुजगावच्या वीर बजरंगबली आश्रमातून निघाल्यापासून साधारण चार किलोमीटरवरती हे मोजरा गाव लागतं. आणि गाव दिसतंय बारीक, पण या ठिकाणी शासकीय इमारतींचं काम चाललेलं दिसतंय. मोठ्या मोठ्या शासकीय इमारती आहेत या ठिकाणी. बघा, शाळा आहे का शासकीय इमारत आहे माहित नाही आपल्याला, नाव काही लिहिलेलं नाही या ठिकाणी. पण गाव छोटंसं आहे, कदाचित पुढं असू शकतं अजून गाव. एक गोष्ट सांगायची राहिली, आश्रमात आपल्याला महाराजांनी चार महिने थांबायची एक गोष्ट सांगायची राहिली एक गोष्ट सांगायचीच राहिली महाराजांनी आपल्याला चार महिन्यासाठी आश्रमात राहावा सेवा करण्यासाठी असं सांगितलं खरं, पण नंतर जाण्याची परवानगी दिली. त्याबरोबर चहा, टोस, पोहे असा बालभोगही पोटभर दिला आणि पुढे जायला सांगितलं. म्हणजे महाराज आपली काहीतरी परीक्षा बघत होते, आपल्या मनाची तयारी आहे का नाही, थांबतोय का नाही म्हणतोय. नाही तर म्हटलं नाही आपण, पण महाराजांना नंतर काय वाटलं माहीत नाही, त्यांनी जायची परवानगी दिली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मोजरा गावातनं जो घाट निघाला होता तो घाट लागला पण आणि संपला पण लगेच. असे छोटे मोठे घाट आपल्याला मार्गामध्ये लागत राहणार आहेत. आता मोठे पहाड तर आता संपलेले आहेत असं आपल्याला सांगितलंय, पण पुढं अजून गेल्यावरती माहीत नाही काय असेल ते. पण मिठी तलाईपर्यंत तरी आता मोठा पहाड कुठला लागणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत थोडंसं पुढं आल्यानंतर खांडबारा असं गाव लागलंय. घाट उतरून साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर पुढं आलं की हे गाव आपल्याला दिसतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून एक किलोमीटर पुढं आल्यानंतर या ठिकाणी कुंडल गाव लागलेलं आहे आणि कुंडल गावाच्या आश्रमाचा हा बोर्ड आहे आणि या ठिकाणी आश्रम स्थित आहे. पण आपल्याकडे वेळ आहे त्याच्यामुळे आपण नर्मदे हर आलो आलो नर्मदे हर. आपल्याला आतमध्ये आश्रमात बोलवलंय, तर आपण आतमध्ये आश्रम बघून जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा आश्रम आहे बघा हे. नर्मदे हर. कुंडाल या ठिकाणचा आश्रम. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमामध्ये आपण चाय प्रसादी घेऊन पुढं खुंटामोडी या गावाकडे वाटचाल करत आहोत. आता खुंटामोडी या गावामध्ये आश्रम लागेल, त्या ठिकाणी गेल्यावरती आपण थोडी दुपारची विश्रांती घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमातून बाहेर आल्यानंतर आपण या डांबरीने उजव्या बाजूने आलो होतो, तर आता आपल्याला या डाव्या बाजूला जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून आपण थोडंसंच दोनशे अडीचशे मीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी छोटासा एक पूल लागलेला आहे आणि खालून एक मैया वाहतीये. या मैयाचं नाव देवनंद मैया आहे, म्हणजे देवनंद नदी आहे ही. बाराही महिने पाणी असतं या मैयाला. तर या ठिकाणी येऊन परिक्रमावासी अं, कोणी आंघोळ केली नसेल तर आंघोळ करतात, कपडे धुतात, अशा प्रकारचे गोष्टींसाठी या ठिकाणी ही मैया आपल्याला वाटेत लागते. कारण पाठीमागचे आश्रम आहे, त्या आश्रमांवरती पाणी थोडंसं कमी असतं. या ठिकाणी येऊन तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता. अशा प्रकारचा हा परिसर आहे बघा, देवनंद मैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाचं तर दर्शन आपल्याला आज झालेलं नाहीये, तर आपण याच मैयाला प्रणाम करूयात, कारण ही मैया सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन भेटणार आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या देवनंद नदीच्या किनारी आपण आपली सुद्धा कपडे वगैरे धुवून घेतलेली आहेत, कारण आश्रम आता चार किलोमीटर वरती आहे. सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत. आपल्याला अर्धा पाऊण तास वेळ होता, मग आपण कपडे वगैरे धुवून घेतलेली आहेत. आश्रमावरती विश्रांती करून भोजन प्रसादी घेऊन पुढच्या मार्गावरती आपण मार्गस्थ व्हायला तयार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. देवनंद मैयामधून कपडे वगैरे धुवून वाळवून आपण आपल्या पुढच्या खुंटामुडीच्या आश्रमाकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. देव नदीवरून आपण ज्यावेळेस कपडे वगैरे धुवून पुढे चाललो होतो, त्यावेळेस या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये गोल्डी बाबा म्हणून आहेत, ते या ठिकाणी सर्वांना भोजन प्रसादी देत आहेत. त्यांची गाडी त्यांच्याबरोबर फिरत असते आणि गाडी पुढं पुढं जाऊन एक पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर जाऊन भोजन प्रसादी आणि बालभोग्याची व्यवस्था परिक्रमावासींसाठी करतात. तर या ठिकाणी आपण आता भोजन प्रसादी आणि थोडीशी विश्रांती करून पुढे निघणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या हनुमान मंदिरामध्ये गोल्डी महाराजांनी आपल्याला भोजन प्रसादीसाठी बोलवलं होतं, तर आपण भोजन प्रसादी घेऊन आणि थोडीशी विश्रांती करून या ठिकाणाहून आपण पुढच्या टप्प्याकडे वाटचाल करत आहोत. आता पुढे खुंटामोडी नावाचं गाव लागणार आहे आणि त्याच्या पुढे काठी नावाचं एक गाव लागणार आहे. तर आपण आज काठीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. आता वाजलेले आहेत दोन आणि काठी इथून साधारण दहा किलोमीटर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जाण्यासाठी असाच रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे पूर्ण. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गोल्डी महाराजांनी आपल्याला भोजन प्रसादीसाठी बोलवलं होतं. ते गोल्डी महाराज देवास इंदोरचे आहेत, म्हणजे इंदोरच्या जवळ देवास या ठिकाणी त्यांचा आश्रम आहे आणि ते सुद्धा परिक्रमेमध्ये आहेत. ते संपूर्ण परिक्रमा ही फक्त पाण्यावरती करत आहेत, म्हणजे पाणी पिऊनच दिवसभर राहायचं आणि संध्याकाळी पाणी पिऊन, म्हणजे अन्न ग्रहण न करता फक्त पाणी प्राशन करून परिक्रमा करायची त्यांनी संकल्प घेतलेला आहे. अशा प्रकारे त्यांचा संकल्प चालू आहे आणि ते ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबतात त्या ठिकाणी भोजन प्रसादी तयार करून जे परिक्रमावासी असतील त्या परिक्रमावासींना ते भोजन प्रसादी देतात. अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांचा या ठिकाणी असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुंडल गाव क्रॉस करून पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा एक उजव्या साईडला रस्ता जातोय, एक डाव्या साईडला रस्ता जातोय. तर यातला जो मोठा रस्ता आहे डाव्या साईडचा, त्या रस्त्याने आपल्याला जायचंय, कारण हा उजव्या साईडचा रस्ता कुठल्या तरी गावात जातो या ठिकाणी, म्हणून आपल्याला या डाव्या साईडच्या रस्त्याने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुंडल गावाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा देवनद नदीचं दर्शन होतं या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता असा उतार लागलेला आहे आपल्याला जायला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून पुढे थोडासा आपल्याला परिसर ड्राय लागायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे थोडासा भकास परिसर आहे बघा. या ठिकाणी थोडासा घाट, थोडासा उतार, थोडासा घाट, थोडासा उतार अशा प्रकारचा रस्ता आहे. आणि हा परिसर बघा कसा दिसतोय तुम्हाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. निसर्गाचं सौंदर्य आहे, पण आता गवत सुकून गेलंय आणि पाठीमागून बघा परिक्रमा अशी येत आहे ते. अशा प्रकारचा थोडा थोडा घाट, थोडा थोडा उतार लागतो आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुंडल गावापासून साधारण अडीच ते तीन किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी पुढे एक अन्नक्षेत्र म्हणून बोर्ड लागलेला आहे. या ठिकाणी बघा अन्नक्षेत्र म्हणून बोर्ड लागलेला आहे, याचा अर्थ इथं आश्रम आहे. आपण आताच भोजन प्रसादी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपण या सियाराम बाबांचा आश्रम आहे खुंटामोडी या ठिकाणी, तर इथं आपण भोजन प्रसादी न करता थोडी विश्रांती करून पुढे जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आश्रम आहे, आतमध्ये विश्रामाची व्यवस्था आहे, बालभोग भोजन प्रसादी, रात्रीची विश्रांती करू शकता. आणि या ठिकाणी एक बोर्ड लावलाय बघा की इथून पुढं इथून पुढे कोणते कोणते आश्रम किती किती किलोमीटर वरती आहेत गोरा कॉलनीपर्यंत, त्याचा या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे. खुंटामोडी ते काठी सात किलोमीटर. तर आता आपण आपला पुढचा प्रवास चालू करूयात काठी या ठिकाणी जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आश्रमामध्ये आपल्याला आग्रहाने विनंती करून गुलाबजाम खाण्यासाठी बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण त्यांची विनंतीचा मान राखून या ठिकाणी अशा प्रकारचा आश्रम आहे आतमध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या सियाराम बाबांच्या आश्रमामध्ये आपल्याला आग्रहाने भोजन प्रसादी झालेली होती आपली पाठीमागं, तरी सुद्धा आग्रहाने या ठिकाणी आपल्याला गुलाबजाम तरी खाऊन जा अशा आग्रहास्तव या महाराजांनी आपल्याला बोलवलं. खूप प्रसन्न वाटलं आतमध्ये गेल्यानंतर. दोन गुलाबजाम खायचे मनाने ठरवले होते आणि गेलो होतो आतमध्ये. महाराजांनी चार चार गुलाबजाम दोन वेळा वाढले. अशा प्रकारची सेवा अद्भुत सेवा आहे या ठिकाणी. कधी जर नर्मदा परिक्रमेमध्ये तुम्ही असाल तर खुंटामोडी या ठिकाणी येऊन या सेवेचा लाभ घ्या. खूप सुंदर अशी सेवा या ठिकाणी केली जाते. पण आपण आता खूप वेळ आपल्याकडे शिल्लक आहे. आताशी पावणे तीन वाजलेत आणि अजून आपल्याकडे वेळ भरपूर शिल्लक आहे. सकाळपासून आपण असाच ज्यांनी बोलवलं त्या ठिकाणी थांबत थांबत चाललोय. साधारण आज फक्त दहा साडे दहा किलोमीटर आतापर्यंत चालून झालंय पावणे तीन वाजेपर्यंत. त्याच्यामुळे आपण या पुढच्या आश्रमावरती काठी या ठिकाणी थांबतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सियाराम बाबांच्या आश्रमापासून साधारण दीड किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी खुंटामोडी गाव चालू होत आहे. हे बघा, अशा प्रकारचं हे खुंटामोडी गाव आहे. ठीकठाक आहे, खूप छोटंही नाही, खूप मोठंही नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे पाठीमागं खुंटामोडी गाव गेलंय आणि आपला सरळ या डांबरीने प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खुंटामोडी गाव लागल्यापासून आपल्याला हिरवळ चालू झालेली आहे, त्याच्यामुळं जाण्याचा वेग आपोआप वाढतो आपला चालण्याचा. बघा, जवळजवळ आता अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त झालंय मी आलोय आणि असंच हिरवळ पूर्ण गावामधून लागलेली आहे आपल्याला. नर्मदा मैयाची गाठ आपली कधी पडणार, कारण आता बरेच दिवस झाले लखनगिरी बाबा आश्रमावरती आपल्याला नर्मदा मैयाची गाठ झाली होती. त्याच्यानंतर बॅकवॉटरचं एकदा दर्शन झालं फक्त, पुन्हा आपलं आणि नर्मदा मैयाचं दर्शन नाही. नर्मदा मैयाबद्दल भरपूर काही बोलायचं आहे, भरपूर काही सांगायचं आहे. जेवढं आत्तापर्यंत वाचून ऐकून काही माहिती मिळाली, पण या रस्त्याच्या कडेकडेने चालता चालता कसं सांगायचं, ती प्रेरणा सुद्धा आतून येत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर नर्मदा मैयाच्या किनारी पोहोचण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदा मैयाच्या किनारी पोहोचण्यासाठी साधारण सत्तर किलोमीटरचा टप्पा अजून आपला बाकी आहे, कारण गोरा कॉलनीशिवाय आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा अनुभवता येत नाही असं आश्रमवाल्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अजून सत्तर किलोमीटर म्हणजे साधारण दोन ते तीन दिवस आपल्याला तिथपर्यंत पोहोचायला जातील. एकदा आपण गोरा कॉलनीला पोहोचलो की तिथून पुढे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच आपल्या परिक्रमेची वाटचाल चालणार आहे. त्याच्यामुळं तिथं गेल्यावर आनंदच आनंद असणार आहे. पण ठीक आहे, हाही टप्पा आपल्याला पलीकडं गाठता आला पाहिजे, कारण जीवनामध्ये चढ उतार येतच राहणार. प्रत्येक वेळेस आपल्याला पाहिजे तीच गोष्ट आपल्याबरोबर असेल अशी नाही. ती गोष्ट मिळण्यासाठी मिळेपर्यंत आपल्याला थोडासा एक चढता टप्पा सहन करावा लागतो. तसाच हा टप्पा आहे असं समजून आपली नर्मदा मैयाच्या परिक्रमेतली वाटचाल चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण खुंटामोडीकडून काठी या गावाकडे चाललोय. हे बाजूला शेत दिसतंय ना आपल्या, ते शेत कशाचं आहे माहिती आहे का? आपण उपवासाला जी भगर खातो ना, त्या भगरीचं हे पीक आहे. ते पीक कसं आहे ते आपण थोडंसं जवळ जाऊन बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. असं बघा, हे गव्हासारखंच आहे थोडंसं, त्याला ओंब्या आलेल्या आहेत आणि त्या ओंब्यांमध्ये भगरीचे दाणे आहेत. आता हे कापून नेल्यानंतर मशीनमध्ये टाकलं की ह्याची भगर तयार होईल. अशा प्रकारचं हे पूर्ण भगरीचं शेत आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण या रस्त्या रस्त्यानी आपली परिक्रमेची वाटचाल करतोय, पण नर्मदा मैया बघा, ती शेवट लांब पहाडी दिसती ना, त्या पहाडीच्याही पलीकडून वाहते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काठी गावाच्या अलीकडं जो घाट दाखवला होता तुम्हाला, तो घाट लागल्यानंतर या ठिकाणी बघा हा उतार लागलेला आहे आपल्याला, आणि या उताराच्या शेजारूनच एक कच्चा रस्ता जातोय. या कच्च्या रस्त्याने गेलो तर आपण खाली ह्या घाटाने न उतरता आपण खाली उतरत जाऊ, आपला थोडासा मार्ग वाचेल. त्याच्यामुळे आपण या कच्च्या रस्त्याने खाली जाणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण या पाऊल वाटेने उतरत उतरत खाली आलोय आणि आल्यानंतर या ठिकाणी बघा हा रस्ता डांबरीला जाऊन भेटतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी हा रस्ता खाली डांबरीला येऊन भेटला. पुन्हा आपला हा डांबरी रोड आपल्याला लागलाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण तो उतार उतरून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काठी गाव लागलेलं आहे. हे अशा प्रकारचं गाव आहे, गव्हाचं पीक आहे या ठिकाणी. निसर्गरम्य असं गाव आहे. अशा प्रकारची छोटी छोटी दुकानं गावामध्ये आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काठी गावाच्या त्या चौकातनं साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बोर्ड दिसलेला आहे, मा नर्मदा सेवा निवास अन्नक्षेत्र काठी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
बघूयात आपण आश्रम कुठं आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या काठीच्या आश्रमामध्ये आलोय. या आश्रमाचा एक खूप मोठा नियम आहे, ज्या कुणाला या आश्रमात थांबायचं असेल त्यांनी सकाळी शौच करण्यासाठी कुठे या रस्त्यावरती किंवा रस्त्याच्या कडेला, शेताच्या कडेला बसायचं नाहीये, तर पाठीमागं जे जंगल आहे त्या जंगलात कुठेही बसा. जी पाऊलवाट असेल त्या पाऊलवाटच्या आजूबाजूला कुठेही बसायचं नाही असा नियम आहे. आणि जर कोणी अशा प्रकारे बसताना सापडला तर त्या दिवशी मुक्कामी असणारे जे सगळे परिक्रमावासी असतील त्या सगळ्या परिक्रमावासींची पुढे गोरा कॉलनीपर्यंत कुठेही सोय होत नाही, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं या आश्रमामध्ये काळजीपूर्वक थांबा. याच नाही, प्रत्येक आश्रमात जे काही नियम सांगितले जातात ते नियम काळजीपूर्वक ऐका, कारण त्याच्यानंतर त्या आश्रमवाल्यांना गावकऱ्यांचा त्रास होतो. त्याच्यामुळे ते आपल्याला एवढं कळकळीने सांगत असतात. ते आपली सेवा करण्यासाठीच या ठिकाणी आहेत, पण त्यांनी दिलेले नियम कृपया सगळ्यांनी पाळा अशी सगळ्यांना मी विनंती करतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आतमध्ये आश्रम कसं आहे ते बघूयात. अशा प्रकारचा आश्रम आहे बघा. आतमध्ये एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे सगळ्या परिक्रमावासींची. अशा प्रकारचा आश्रम आहे आणि सकाळी आंघोळीसाठी पाठीमागं सोय आहे, पाण्याची व्यवस्था पाठीमागं आहे. फक्त बाथरूमला जाण्यासाठी काळजीपूर्वक जे नियम सांगितले ते नियम पाळणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या काठी गावामध्ये जे आश्रम आहे त्या आश्रमाच्या शेजारी एक टेकडी आहे, त्या टेकडीवर गायत्री मंदिर आहे. त्या गायत्री मंदिराचं दर्शन आपण घ्यायला जाऊयात. ही समोर जी दिसते ती टेकडी आहे आणि या टेकडीवरती जुनं मंदिर आहे गायत्री देवीचं. गायत्री देवीबद्दल तर माहिती पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या ठिकाणी बघा, खाली आपला आश्रम आहे आणि या आश्रमातून वरती चढून आल्यानंतर गायत्री देवीचं मंदिर आहे. वरती टेकडी चढून आल्यावर या ठिकाणी गायत्री मंदिर दिसतंय आपल्याला. गेट तर बंद आहे मंदिराचं, बघूयात आपल्याला दर्शन होतंय का. सुंदर अशी गायत्री देवीची मूर्ती आहे, हंसावरती बसलेली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिराच्या बाहेर वडाचं वृक्ष आहे आणि या ठिकाणी आपण बसून थोडा वेळ साधना करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एकोणीसाव्या दिवसाचा पडाव आपण काठी या ठिकाणी असणाऱ्या मा नर्मदा सेवा आश्रमामध्ये आजच्या पडावाचा मुक्काम करत आहोत. आज रात्री आपण या ठिकाणी आसन लावून आपला पूजाविधी करून भोजन प्रसाद घेऊन उद्या सकाळी आपण या ठिकाणाहून पुढच्या पडावासाठी प्रस्थान करणार आहोत. तर भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.